टाकल्याने काय करायचं कळत नाहीये. नुसतं जय श्रीराम जय श्रीराम, अरे नुसतं जय श्रीराम बोलू नका. जय श्रीराम बोलणार असाल तर त्या रामासारखं वागा, तसं वागा. आणि म्हणून मी सांगतो, बाकी गोष्टी मला संध्याकाळी ज्या बोलायच्या ते बोलणारच आहे. पण मगाशी संजय राऊत तुम्ही काय बोललात ना, काय उद्याचा दिवस आपला आहे, मी मुद्दामून सुरेश भटांच्या दोन ओळी ज्या मला आवडल्या आत्ताच्या ह्याच्यातल्या ते लिहून आणल्यात. सुरेश भटांची कविता आहे आणि आपण जे म्हणतो जे न देखे रवी ते देखे कवी, म्हणजे सूर्य बघू शकत नाही कारण आता प्रदूषण एवढे झाले, सूर्याची किरण पडतच नाही आणि खाली काय चालले प्रदूषणामुळे सूर्याला पण दिसत नसेल, एवढं प्रदूषण यांनी सगळं वैचारिक प्रदूषण करून टाकलेलं आहे. आणि म्हणून त्या ज्या दोन ओळी आहेत त्या किती चपखल बसतात त्या बघा. ठीक आहे, आजचं वातावरण आहे असं आहे, पण सुरेश भट त्यावेळेला बोलून गेले की हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमचा येत आहे तो घरी बसणार नाही. हे खरे आहे, हे जे काय चालले ते खरं आहे की आज त्यांनी घेतले सारेचे ठेके, खोके आज घेतले ठेके त्याच वेळेला घेतलेले. हे खरे आहे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके, पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही. तुम्ही जिवंत आहात, जागरूक आहात, तुम्हाला लढायचं कसं हे सांगण्याची कोणी शिकवण्याची गरज नाही. कारण औरंगजेब असं म्हणाला होता, नितीनजी तुम्ही सांगा पाहिजेत की त्यांनी सांगितलं होतं की ह्या तमाम दुनियेत मराठी जे आहेत या मराठ्यांना पराक्रम शिकवावा लागत नाही, या मराठ्यांना पराक्रम शिकवावा लागत नाही. इथे तर गवताला सुद्धा भाले फुटतात. पण आता गरज आहे ती त्याच्या पुढच्या वाक्याची, जे भारत भाजप करतंय या महाराष्ट्रामध्ये खडकावर जरी दुहीचं बीज भिरकावलं, खडकावर जरी भिरकावलं तरी ते एवढं फोफावतं, एवढं माजतं की हा हा म्हणतात तमाम दौलत तबाह करून टाकतात. तेच भाजपाच करते. हे जे गवताला आज भाले फुटलेले आहेत, एकच लक्षात घ्या, भाजप जी नीती करते तोडा फोडा आणि राज्य करा, ही काँग्रेसची इंग्रजांची नीती, तीच भाजप पुढे चालू ठेवते. जेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जींनी मुस्लिम लीग बरोबर तेव्हा सरकार स्थापन केलं होतं, त्याच वेळेला चले जाओ ही जी काय चळवळ होती तेव्हा सरकार स्थापन केलं होतं त्याच वेळेला
महात्मा गांधींनी जे दिला होता नारा चले जाओ, ती पश्चिम बंगालमध्ये कशी चळवळ होती पाहिजे.
चले जाओ ही जी काय चळवळ होती तेव्हा सरकार स्थापन केलं होतं त्याच वेळेला चले जाओ चले जाओ ही जी काय चळवळ होती तेव्हा सरकार स्थापन केलं होतं त्याच वेळेला चले जाओ चले जाओ ही जी काय चळवळ होती तेव्हा सरकार स्थापन केलं होतं त्याच वेळेला चले जाओ चले जाओ ही
महात्मा गांधींनी जे दिला होता नारा चले जाओ, ती पश्चिम बंगालमध्ये कशी चळवळ होती पाहिजे. महात्मा गांधींनी जे दिला होता नारा चले जाओ, ती पश्चिम बंगालमध्ये कशी चळवळ होती पाहिजे. महात्मा गांधींनी जे दिला होता नारा चले जाओ, ती पश्चिम आहोत, भवानी मातेचे आहोत. पण हे कलश घेऊन तुम्ही जाल तेव्हा आता परवा तुम्ही जनता न्यायालय पाहिलं ना, हे लबाडाचं ढोंग पाहिलं ना तुम्ही, हे आता तुम्हाला हा बुरखा हा फाडावा लागेल. आणि म्हणून मी मध्ये तुम्हाला जो एक कार्यक्रम दिला होता की होऊन जाऊ दे चर्चा, ती पुन्हा सुरू करा.
लबाडाचं ढोंग पाहिलं ना तुम्ही
आणि त्या चर्चेला सुरू करताना हा जो पवित्र कलश आहे ती नुसती माती नाहीये, ते प्रेरणेचं एक मोठं स्थान आहे. त्याच्यामध्ये त्या शिव छत्रपती शिवरायाच्या तेजाचे अंश आहेत, कण आहेत, ते महाराष्ट्रामध्ये घेऊन जा आणि पुन्हा महाराष्ट्राला पेटवा एकदा. आणि त्यांना जर का वाटत असेल की ते म्हणजे देश, ते म्हणजे प्रभू रामचंद्र, पण ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होऊ शकत नाही, आम्ही होऊ देणार नाही, अजिबात नाही. आणि म्हणून महाराष्ट्र लढणार पण देश जिंकणार, महाराष्ट्र लढणार पण देश जिंकणार. आमची लढाई केवळ शिवसेनेसाठी नाही, आमची लढाई केवळ महाराष्ट्रासाठी नाही, तर आमची लढाई ही माझ्या देशासाठी म्हणजे माझ्या भारत मातेसाठी आहे. भारत माता पुन्हा तेव्हा